नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्ष विशेष येथे पाटवडी किंवा थापीवडीची recipe पाहणार आहोत. पितृपक्षासाठी ही खास करून केली जाते. अगदी झटपट कमी साहित्यात तयार होणारी ही recipe आहे आणि खाण्यासाठी अतिशय खमंग अशी लागते. तर recipe नक्की पूर्ण पहा. recipe साठी सर्वप्रथम येथे आपण एक वाटी बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा झणझणीत असा लसूण घालून केलेला ठेचा आपल्याला ह्या recipe साठी घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ येथे आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर वडी थापताना त्यासाठी लागणारं खोबरं येथे आपण किसून घेतलेलं आहे. थापी वडीवर टाकण्यासाठी येथे आपण कोथिंबीर धुवून कट करून घेतलेले आहे. आता तयारी झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून दिली, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटल्यानंतर एक चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात यामध्ये हळद घालून घ्यायची. फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचं. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये आपण घालून घेतलं. आता सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर एक मोठी उकळी आणून घ्यायची. मोठी उकळी आल्यानंतर एका हातात चमचा पकडायचा आणि दुसऱ्या हातामध्ये बेसन पिठाची वाटी पकडायची आणि सर्व बेसन आपल्याला व्यवस्थित येथे हटून घ्यायचं. बेसनामध्ये ज्या गाठी झालेल्या असतात सर्वप्रथम आपल्याला त्या सर्व गाठी छान अशा फोडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, या पद्धतीने हटून आपल्या जेवढ्या होतील तेवढ्या गाठी आपल्याला येथे हटून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने सर्व गाठी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता उरलेल्या ज्या गाठी आहेत त्या गाठी काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम बेसन छान असं घट्टसर करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये थंड अर्धा वाटी पाणी आपल्याला घालून घ्यायचं. आता हे सर्व पाणी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा सर्व गाठी छान अशा मोडून घ्यायच्या आहेत किंवा हटून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने येथे आपली बेसन recipe अगदी झटपट अशी तयार झाली. आता हे बेसन अगदी व्यवस्थित असं आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजून घ्यायचं आणि याची एक वाफ आपल्याला येथे काढून घ्यायची आहे. बेसनाची वाफ निघेपर्यंत आपल्याला थापीवडी थापण्याची तयारी करून घ्यायची. त्यासाठी एक पोळपाट घ्यायचा, त्यावर तेल घालायचं आणि पोळपाटावर तेल छान पसरून घ्यायचं. वाफ काढून झाल्यानंतर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला thapivadi थापून घ्यायची त्याला तेल लावल्यानंतर त्यामध्येच हे आपल्याला बेसन पीठ काढून घ्यायचं.
त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हात बुडवून ही थापीवडी आपल्याला थापून घ्यायची आहे. आता थापीवडी किंवा पाटवडी थापताना येथे बेसन अगदी गरम असतं, तर आपल्याला हाताला सोसावे म्हणून पाण्यामध्ये हात बुडवूनच आपल्याला ही थापीवडी छान अशी थापून घ्यायची. थापीवडी थापताना आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं की अगदी जाडही नाही आणि पातळही नाही, तर मध्यम आपल्याला येथे थापीवडी थापून घ्यायची. थापीवडी थापून झाल्यानंतर यावर आवडीनुसार खोबरं आणि कोथिंबीर घालायची आणि पुन्हा आपल्याला थापीवडी छान अशी थापून घ्यायची, म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर त्याला छान अशी चिकटली जाते. या पद्धतीने थापून झाल्यानंतर आता एक चाकू घेऊन आपल्याला ही थापीवडी कट करून घ्यायची आहे. तर थापीवडी कट करताना नेहमी आपल्याला प्लेन चाकू येथे घ्यायचा आहे, ज्याला आऱ्या असतील असा चाकू घ्यायचा नाही. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्वप्रथम उभी येथे कट करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण कापण्या कट करतो त्याच पद्धतीने येथे आपल्याला थापीवडी छान, तर पहिली रेष सरळ आणि दुसरी रेष आपल्याला तिरकी यावर मारून घ्यायची. तर या पद्धतीने सर्व थापीवडी आपली कट करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर अशी थापीवडी आपली कापणीसारखी तयार झालेली आहे आणि अगदी अलगद निघत आहे. तर येथे पितृपक्ष विशेष आपली थापीवडी किंवा पाटवडी तयार झालेली आहे. याबरोबर झणझणीत अशी आमटी सर्व केली जाते आणि आमटीमध्ये ही वडी बुडते म्हणून हिला dubukvadi असंही म्हटलं जातं. तर या पद्धतीने ही वडी नक्की करून पहा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.